मागील टप्प्यामध्ये आपण बँकिंग क्षेत्रातील काळा बाजार, भ्रष्टाचार उघडकीस आणण्याची सुरुवात केली होती. पहिल्या टप्प्यात आपण ग्राहकांना सावधानतेचा इशारा दिला होता आणि आपल्या बँकेतील तपशीलवार माहिती घ्यावी अशी सुद्धा विनंती केली होती. मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. पुन्हा एकदा मूकनायकच्या वतीने सर्व ठेवीदार खातेदारांना सूचित करण्यात येते की आपल्या बँकेतील सर्व व्यवहार तपासण्याचे अधिकार आपणास आहेत. जर आपणास तशी माहिती पुरवत नसतील तर मूकनायकच्या टीमशी संपर्क साधावा. मूकनायकच्या दर्शकांनो, दुसऱ्या टप्प्यात आपण पाहणार आहोत एक गंभीर बाब. बँकेतील पैसा हा सर्वसामान्य जनतेचा, ठेवीदारांचा, खातेदारांचा असतो. त्यांचा लेखाजोखा सांभाळण्यासाठी कर्मचारी असतात, त्यांना दरमहा पगार द्यावा लागत असतो आणि इतर खर्चही असतात, तेही त्या बँकेतील पैशातूनच करावा लागत असतो. मात्र संचालक मंडळांना तो पैसा वापरण्याचा कुठलाही अधिकार नसतो. वेगवेगळ्या कामानिमित्त ते पैसा वापरतात, तो भाग वेगळा आहे. परंतु एक अतिशय गंभीर आणि चिंताजनक बाब म्हणजे व्यवसायाने डॉक्टर असणाऱ्या संचालक मंडळांचा पगार या बँकेतील पैशातून केला जातो. अनेक वेळा तक्रारी होतात, परंतु निबंधक कार्यालयाकडून हा विषय गुलदस्त्यात ठेवला जातो. याची चौकशी निबंधक कार्यालयाकडून होणे गरजेचे आहे, परंतु निबंधक कार्यालय सुद्धा झोपेचे सोंग घेत आणि अशा गैरप्रकाराला चालना देत असते. खातेदार ग्राहकांनो, चिंता करू नका. मूकनायक टीमने हा विडा उचललेला आहे आणि रीतसर लवकरच पुढील टप्प्यात या सर्वांचा काळा चेहरा जनतेसमोर मूकनायक आणणार आहे. तत्पूर्वी सावधान राहा, सतर्क राहा, आपल्या मेहनतीने कमावलेल्या पैशाची काळजी घ्या. अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा Muknayak news channel. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.